आज काँग्रेस आणि उबाठा सेना एकमेकांवरती आरोप करून महाविकास आघाडीतून बाहेर पडायची भाषा करतायत. निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर उबाठाच्या निवडून आलेल्या वीस आमदारांनी आपण काँग्रेससोबत जायला नको हवं होतं असं मत व्यक्त केल्यामुळे आता उबाठा सेनेला उपरती झाली. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेवरती ही वेळ का आली आणि कोणामुळे आली? आज काँग्रेसचं अस्तित्व धोक्यात का आलं? या प्रश्नांवरती आपण बोलूच या, पण कृपया त्याआधी Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अत्यंत महत्त्वाच्या अशा या विषयावरती आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. कारण महाराष्ट्राला एक सक्षम विरोधी पक्षाची गरज असताना शिवसेना आणि काँग्रेस आता महाविकास आघाडीला मला विसरा आता असं म्हणायला भाग पडतायत. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. महाविकास आघाडी फुटणार हे जवळपास नक्की झालंय. उबाठा गटानं या पुढच्या सगळ्या निवडणुका स्वबळावरती लढण्याचा निर्णय जवळपास घेतलाय. काँग्रेसचे माजी विरोधी पक्षनेते आणि आताचे माजी आमदार झालेले विजय वडेट्टीवार यांनी संजय राऊत यांना प्रत्युत्तर देताना असं सांगितलं की जर त्यांना लढायचं असेल तर लढू द्या, आम्ही आमचा निर्णय घ्यायला मोकळे आहोत. म्हणजेच काय, तर निवडणुकीतल्या दारुण पराभवाचा पहिला बळी ठरली मविआ किंवा महाविकास आघाडी, आणि ते होणारच होतं, कारण महाविकास आघाडीची इमारत ही धोका, स्वार्थ, सत्तेची भूक अशा अत्यंत अल्पदृष्टीच्या कमकुवत पायावरती उभी राहिली होती. त्यामुळे महाविकास आघाडीचा हा डोलारा कधी ना कधीतरी कोसळणार होताच, ते या विधानसभा निवडणुकीत झालं. स्वार्थी आणि अत्यंत तात्कालिक लाभासाठी म्हणजे शॉर्ट टर्म गोलसाठी स्थापन झालेल्या या राजकीय व्यवस्थेला न विचार, ना आचार, ना व्यवहाराचं बळ होतं. महाविकास आघाडीची स्थापना ही केवळ आणि केवळ राजकीय स्वार्थासाठी झाली होती. जनतेला सुद्धा ते माहिती होतं, म्हणूनच आज काँग्रेस, शरद पवारांचा गट आणि उबाठा यांची अस्तित्वाची लढाई सुरू झाली आणि ही वेळ शरद पवारांमुळेच आली. त्यांनीच उद्धव ठाकरे यांना राज्याचे मुख्यमंत्री बनवण्याचं स्वप्न दाखवलं आणि भाजपसोबतची साथ सोडून महाविकास आघाडी स्थापन करायला भाग पडलं. तिथूनच उद्धव ठाकरेंची अधोगती सुरू झाली होती, कारण त्यांनी वैचारिक व्याभिचार केला होता. औट घटकेच्या सत्तेसाठी उद्धव ठाकरे आणि काँग्रेसने आपापल्या पक्षाची पार वाट लावून टाकली. स्पष्ट जनादेश असूनही उद्धव ठाकरेंनी स्वार्थासाठी तो धुडकावला आणि काँग्रेस आणि शरद पवार यांना मिठी मारून महाविकास आघाडी स्थापन करून स्वतः मुख्यमंत्री पदावरती ते आरूढ झाले. एकनाथ शिंदे यांनी पक्षाची वाताहत होत असलेलं पाहून उठाव केला आणि पक्ष आणि पक्षाची विचारधारा वाचवली. उद्धव ठाकरे यांना मात्र ती गद्दारीच वाटली. एकनाथ शिंदे यांनी उठाव केल्यानंतर झालेल्या ग्रामपंचायती निवडणुकांचे निकाल पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की ग्रामीण भागातल्या जनतेनं एकनाथ शिंदे यांच्या निर्णयाला एक प्रकारे समर्थनच दिलं. अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या कार्यकाळात झालेले घोटाळे, राज्याच्या पोलीस दलाची मलिन झालेली प्रतिमा, खुद्द गृहमंत्री जेलमध्ये गेलेले अशा पूर्णपणे नकारात्मक कामगिरीमुळे महाविकास आघाडी लोकांच्या मनातून उतरली होती. लोकसभा निवडणुकीचे निकाल जाऊ द्या, कारण लोकसभेमध्ये देशाचा पंतप्रधान कोण असला पाहिजे याचा निर्णय होतो. देश कोणी चालवायचा हे जनता ठरवत असते, त्यामुळे त्या निवडणुकीतले मुद्दे वेगळे असतात. महायुतीला विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या भरघोस यशाचा आणि लोकसभा निवडणुकीत कमी झालेल्या जागांचा काहीही संबंध नाही हे महाराष्ट्रातल्या जनतेनं दाखवून दिलं.
आश्चर्य म्हणजे उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राच्या जनतेनं दिलेला हा निकालही मान्य नाही. त्यांना हा पराभवच पचवता आला नाही, म्हणूनच त्यांनी ईव्हीएममध्ये गडबड झाल्याचा आरोप केलाय. मग असाच आरोप त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेस का केला नाही असाही प्रश्न विचारला जातोय आणि त्याचंही उत्तर मात्र त्यांना देता येत नाहीये. म्हणजे यश मिळालं की तो पक्षाचा आणि नेतृत्वाचा विजय आणि पराजय झाला तर तो ईव्हीएममुळे झाला असे आरोप करत सुटायचं. जनता किती प्रगल्भ आहे, कोणाला कधी मत द्यायचं, किती मत द्यायचं हे तिने दोन्ही निवडणुकांमध्ये दाखवून दिलंय. असं असूनही उद्धव ठाकरे गट ईव्हीएमला दोष देतोय. म्हणजे त्यांना जनता किती हुशार झाली आहे किंवा मतदार हा राजा का आहे हे समजून घेता आलेलं नाही असंच यावरून दिसतं. आता महाविकास आघाडीचे विधानसभेत पन्नास आमदार आहेत, त्यातले वीस उद्धव ठाकरेंचे आहेत, सोळा काँग्रेसचे आहेत, दहा शरद पवारांचे आहेत. अवघ्या पन्नास आमदारांच्या विरोधी पक्षातही आता फूट पडणार आहे. म्हणजे विधानसभेत काँग्रेसचं तोंड एकीकडे असेल तर उद्धव ठाकरेंच्या आमदारांचं दुसरीकडे आणि शरद पवारांचे आमदार तर बिचारे दोघांकडे पाहत बसतील. आपलीच भूमिका योग्य कशी हे जनतेला दाखवून देण्यासाठी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट एखाद्या प्रश्नावरती वेगवेगळी भूमिका घेतील. ठाकरेंच्या या वीस आमदारांचा खरा कस लागणार आहे तो वक्फ बोर्डाच्या बिलासंदर्भात. तसंच उद्या जर केंद्र सरकारने समान नागरी कायद्याचं विधेयक आणलं आणि केंद्राच्या अभिनंदन प्रस्तावावर जर महायुतीने तो प्रस्ताव मांडला तर या वीस आमदारांना त्यांचं समर्थन करायला पुढे यावंच लागेल. यापुढे आता असे अनेक प्रसंग येणार आहेत जिथे उद्धव ठाकरे गट महायुतीला पाठिंबा देण्यासाठी बाध्य असेल. घोडा मैदान जवळच आहे. डिसेंबरमध्ये नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्याला हे चित्र पाहायला मिळणार आहे. अनैतिकच्या आधारे पायावरती उभा राहिलेला महाविकास आघाडीचा मनोरा ढासळला. यामुळे नेमकं कुणाचं नुकसान झालं असं तुम्हाला वाटतं? व्हा व्यक्त आणि Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.